हाय, हॅलो, रामराम मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही उत्तम असाल. मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi या YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर 31 मेला आमची ॲनिव्हर्सरी आम्ही घरीच सेलिब्रेट केली, पण प्लॅनिंग होतं शनिवार रविवार असल्यामुळे आम्ही कुठेतरी फिरायला जायचं. तर फुजेरा या एमिरेतला फिरायचा आम्ही निर्णय घेतला, कारण तिथे खूप सारे सी रिसॉर्ट्स आहेत आणि खूप बीच एरिया असल्यामुळे आम्ही तिथे एन्जॉय करू शकतो, असं ठिकाण आम्ही निवडलं. तर तुम्ही बघू शकता, हे सगळे फुजेराला वाटेवरतीच म्हणजे रोडवरतीच हायवेला असे हे बीच रिसॉर्ट आहेत. तर आम्ही तिथल्या एका हॉटेलला बुकिंग केलं होतं आणि इथे हा त्यांचा ॲम्बियन्स आहे. आम्ही इथे चेक इन केलं आणि थेट निघालो आमच्या रूमकडे. तर आता आम्ही रूमकडे आलेलो आहे आणि 17 फ्लोअर होता आमचा, 17व्या मजल्यावर आमची रूम होती. त्यांनी इथे आम्हाला कबर्ड दिलेलं आहे. दोन हँगर आहेत इस्त्रीसाठी, इस्त्री स्टँड आहे. हे मोठा कबर्ड आहे, सेफ्टी लॉकर आहे हा, आणि हा एक असा आहे चप्पल ठेवण्यासाठी असा कॅबिनेट. आणि हे आहे वॉशरूम. क्लीन आहे एरिया. टॉवेल्स वगैरे त्यांनी दिलेले आहेत. हा बाथटब एरिया आहे. त्याचं बॅक साईडला हे कमोड आहे. ते कॉलिंगसाठी फोन एक्झॅक्टली म्हणजे काही इमर्जन्सी असेल तर तुम्ही तो डायरेक्टली कॉल करू शकता. बाथटब. तर हा आहे रूम.
तर इथे टी, कॉफी, शुगर तुम्ही बनवून घेऊ शकता. इथे मिनी बार दिलेला आहे. फ्रीज आहे. स्मरण, आणि तुम्हाला व्ह्यू दाखवते इथून कसा आहे. हे फुजेरा आहे आणि हा आहे व्ह्यू. छान आहे ना व्ह्यू? तर आम्ही 17व्या मजल्यावर आहोत. आणि फुजेरा सिटी. तर हे आहे आमचं हॉटेल आणि आम्ही आता चाललो आहोत कल्बा हँगिंग गार्डनला. तर ते सुद्धा फुजेरा आणि शारजा ह्या दोन्ही एमिरेटच्या बाउंड्रीज आहेत. कल्बा हँगिंग गार्डन ते न्यू अट्रॅक्शन झालेलं आहे ह्या एरियामध्ये. तो तिथून ते जवळच होतं, तर आम्ही निर्णय घेतला कसंही आम्ही रूमवर थांबण्यापेक्षा ही जी ठिकाणं आहेत ती फिरून यावी म्हणून. तर ही जाता जाता एक युनिव्हर्सिटी होती. तर इकडच्या युनिव्हर्सिटी तुम्ही बघू शकता कशा आहेत आणि काय पद्धतीने त्या बांधलेल्या आहेत आणि किती क्लीनलीनेस आणि स्वच्छता आहे प्रत्येक ठिकाणी. आणि रोड तर असे मस्त आहेत ना की म्हणजे कुठेच तुम्हाला वरती खाली असं नाही वाटणार, अगदी व्यवस्थित सगळे रोड आहेत. त्याच्यामुळे प्रवास अगदी आनंदी आणि सुखमय होऊन जातो. तर हेच आहे कल्बा हँगिंग गार्डन म्हणजेच वॉटरफॉल. तर हा मॅनमेड वॉटरफॉल आहे आणि शारजा बाँड्री लाईन आहे ही. आणि फुजेरामध्ये अगदी फुजेरामधून एक अर्ध्या तासाचा रस्ता आहे, सो जवळच आहे.
5 दराम फी आहे अडल्टसाठी आणि चिल्ड्रनसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर हा जो संपूर्ण परिसर आहे तो डोंगरामध्ये आहे. तर हा जो तुम्ही समोरचा डोंगर बघू शकता, त्यांनी कट करून व्यवस्थित त्याला स्टेप्स करून अगदी प्लेन केलेला आहे, जेणेकरून एखादा सुद्धा स्टोन, दगड हायवेवरती येईल, त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण सेफ्टी ठेवलेली आहे. आणि हा आहे वॉटरफॉल. खूप सुंदर वॉटरफॉल आहे अगदी. म्हणजे आता उन्हाचे दिवस, समर सीझन इकडे चालू होतो आहे, त्याच्यामुळे थोडं समर सीझनमध्ये येत आहे तर थोडंसं तुम्ही उन्हाची काळजी घेऊन यावं लागेल. मी तर म्हणेन बेस्ट तुम्ही संध्याकाळच्या वेळी जर येत असाल तर उत्तम वेळ आहे. पण इथून पुढे थोडंसं टेम्परेचर किंवा ह्युमिडिटी जास्त असेल, त्याच्यामुळे काळजी घेऊनच तुम्ही गेलेलं बरं. तर इथे छोटंसं एक त्यांनी कॅफेटेरिया टाईप आहे. तुम्ही काही चहा किंवा काही खायचं असेल तर इथे बसून तुम्ही खाऊ शकता. तर त्यांनी सेपरेट तसं केलेलं आहे. आणि हा संपूर्ण area greenery, full of greenery आहे. आणि तुम्हाला जर खरंच आवड असेल निसर्गाची, तर निसर्गाच्या सान्निध्यात तुम्हाला थोडासा वेळ घालवायचा असेल तर इथे नक्की तुमच्या मुलांसोबत येऊ शकता. तर इथे मुलांना खेळण्यासाठी प्ले स्टेशनसुद्धा उभारलेलं आहे. खूप मोठं नाही आहे, पण अगदी मुलांचा वेळ जाईल असा एक छान प्ले स्टेशन उभा केलेला आहे. त्याच्यामुळे मुलंही एन्जॉय करू शकतील आणि पालकही. तर अशा स्टेप्स चढून वरती जायचे आहेत आणि तिथे प्रत्येक ठिकाणी स्टेशन एक उभं केलेलं आहे, जिथून तुम्ही व्ह्यू जवळून बघू शकता. तर असा आहे जवळून वॉटरफॉल. तर प्रत्येक स्टेप्सला तुम्हाला असं वरती चढत जावं लागेल. संध्याकाळच्या वेळेला येत असाल तर उत्तम आहे किंवा मॉर्निंग टाईम. तर हा आहे संध्याकाळचा व्ह्यू. तर आम्ही 7-7:30पर्यंत तिथे थांबलो आणि तिथला व्ह्यू पूर्ण एन्जॉय केला आणि तिथून मग आम्ही आमच्या हॉटेलकडे परत जाण्याचा निर्णय घेतला, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी परत फुजेरामधली काही ठिकाणं कवर करायची होती. सो आम्ही रिटर्न हॉटेलकडे निघालो. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता नाईटचा, किती मस्त वाटत होता तो वॉटरफॉल, खूप छान.
तर तुम्हाला कसा वाटला हा वॉटरफॉल आणि फुजेरा हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. तसेच या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Please subscribe my YouTube channel. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you. Bye.